नमस्कार. ड्रायफ्रूटचे लाडू, गूळ शेंगदाण्याचे लाडू हे थंडीच्या दिवसात स्पेशली बनवले जातात आणि खाल्ले जातात. पण सतत लाडू खायला मुलं कंटाळा करतात. त्यासाठी मुलांसाठी गूळ शेंगदाण्याचा पराठा आपण पाहणार आहोत. साहित्य: कणिक घेतलेलं आहे, तूप, पांढरे तीळ, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तुम्ही जास्त घेतला तरी चालेल आवडीनुसार. एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते आता मिक्सरमधून मी बारीक केलेलं आहे गूळ आणि शेंगदाणे. आता आपण काय करणार आहे, पुरण जसं भरतो तशी छोटंसं कणकेचा गोळा मी घेतलेला आहे, त्याची मी अशी छोटी वाटी बनवली आहे, त्यामध्ये सारण भरलेलं आहे गूळ आणि शेंगदाण्याचं. छान असं ते बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं कणिक मी घेतलेलं आहे आणि आता पराठा मी लाटून घेत आहे. थोडंसं वरतून तीळ टाकायचं आहे आणि पुन्हा थोडंसं ते दाबून घ्यायचं आहे. छान असं आपला पराठा लाटून झालेला आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता पराठा छान दोन्ही साईडने तूप लावून भाजून घेऊया. हा पराठा मुलांना फार आवडतो खायला आणि सकाळी सकाळी हे पराठे दिले तर मुलांना आरोग्यासाठी खरंच खूप चांगले आहे. तूप, तीळ, शेंगदाणे, गूळ हे त्यांच्या शरीरामध्ये जातात. छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.